गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वांकरिता एक खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणजे एक ते दोन महिन्यामध्ये पुरवठा निरीक्षक सप्लाय इन्स्पेक्टर या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. किमान दोनशे ते अडीचशे पदाकरिता ही जाहिरात असणार आहे. तर यामध्ये पदांच्या एकूण मंजूर आणि ज्या जागा आहेत, ज्या आरटीआय मार्फत आपल्याला किंवा जी माहिती मिळालेली आहे त्या संदर्भामध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देण्यात येणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. यामध्ये त्याच्या अगोदर अकॅडमीमध्ये न्यू बॅचेस स्टार्ट होत आहेत सात जुलै दोन हजार पंचवीस पासून. यामध्ये एफडीए बॅच असणार आहे, अन्न औषध प्रशासन बॅच, स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, A N M, G N M, railway भरती असेल, कल्याण डोंबिवली मनपा असेल, मीरा भाईंदर मनपा, वसई विरार अंगणवाडी सुपरवायझर, या सर्व बॅचेस तांत्रिक विषयासहित स्टार्ट होणार आहेत. सात जुलै दोन हजार पंचवीस पहिल्या टॉपिक पासून एकदम बेसिक पासून शिकवले जाणार आहेत आणि तुमचा सिलेबस पण एकदमच्या अगोदर कंप्लीट करून दिला जाणार आहे. तांत्रिक विषयासहित बॅच जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे अकॅडमीचा, यावरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ठीक आहे, जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेलं आहे अन्न आणि नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाअंतर्गत जे मंत्रालय आहे त्याच्या मार्फत एक जुलै दोन हजार पंचवीस हे अपडेट आहे. बघा काय दिलेलं आहे. माहितीच्या अधिकारांतर्गत आरटीआय मार्फत ही माहिती आपल्याला आपल्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न असणार आहे. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये दाखल अर्जासोबत यामध्ये महोदय उपरोक्त विषयांकित प्रकरणी माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये दाखल संदर्भाधीन अर्ज या कार्यासनास म्हणजे या कार्यालयाला दहा सहा दोन हजार पंचवीस म्हणजे दहा जून दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त झाला होता. संदर्भाधीन अर्जान्वये मागणी केलेल्या माहितीच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की पुरवठा निरीक्षक म्हणजे सप्लाय इन्स्पेक्टर गट क या पदभरती जाहिरातीच्या अनुषंगाने अद्ययावत माहितीसाठी विभागाच्या W W dot Mahafood dot government dot in या संकेतस्थळावरती कृपया अवलोकन करावे. तसेच सद्यस्थितीत पुरवठा निरीक्षक या पदाच्या कार्यालयात पुरवठा निरीक्षक गट क या संवर्गात मंजूर पदापैकी सरळसेवेच्या कोठ्यात म्हणजे सरळसेवेअंतर्गत जी पद भरली जाणार आहेत किती आहेत तर एकदा बघून घ्या. सरळसेवा कोट्यातील इथं दिलेलं आहे बघा, साधारणतः दोनशे पन्नास पदे रिक्त आहेत. ओके, दोनशे मी सांगितलं दोनशे ते दोनशे पन्नासच्या दरम्यान पुरवठा निरीक्षक विविध विभागांतर्गत ही पदभरती म्हणजे जशी आता दोन हजार चोवीस मध्ये झालेली होती सप्लाय इन्स्पेक्टर करिता त्याप्रमाणे दोन हजार पंचवीस ला पण दोनशे पन्नास जागा भरल्या जाणार आहेत. वरील माहितीने आपले समाधान न झाल्यास श्रीमती पूजा मानकर प्रथम अपीलीय अधिकारी तथा अवर सचिव अन्न नागरिक पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग मादाम कामा मार्ग हुतात्मा राजगुरू चौक मंत्रालय मुंबई यांच्याकडे पत्र प्राप्त झाल्याचे दिनांकापासून तीस दिवसाच्या आत प्रथम अपील करायचं. जसं आपण आरटीआय मध्ये शिकतो, एकदा जर आपला समाधान नाही झालं, शंका आपल्या उत्तरात तुम्हाला उत्तर जर चांगल्या प्रकारे नाही मिळालं, तुम्ही दुसरीकडे अर्ज तीस दिवसामध्ये करू शकता प्रथम अपील अधिकाऱ्याकडे. आपला जनमाहिती अधिकारी आहेत जगदीश खेडकर सर आहेत, महाराष्ट्र शासन जनमाहिती अधिकारी तथा कक्ष अधिकारी म्हणून यांची तर हे जे तुम्हाला सांगितलेलं आहे फक्त एक तुम्हाला जागृत करायचं होतं या जो व्हिडिओ मार्फत. दोनशे पन्नास पुरवठा निरीक्षक जागा भरल्या जाणार, खूप चांगली पोस्ट आहे, आहे गट कची, परंतु पेमेंट स्केल जर आपण बघायला गेलो तर क्लास टू च्या लेवलचा आहे. ओके, तर हे तुम्हाला माहितीच आहे. तसेच एफडीए अंतर्गत वेगवेगळ्या पदाकरिता पण जागा निघणार आहेत. तर जसं फूड इन्स्पेक्टर असेल किंवा तर याकरिता आपल्याला सांगितल्याप्रमाणे कल्याण डोंबिवली असेल किंवा विविध सरळ सेवा एफडीए असेल, अन्न नागरिक पुरवठा विभागांतर्गत जे पद भरली जाणार आहेत, लॅब असेल, डीएमआर अंतर्गत किंवा वेगवेगळ्या बॅचेस, फार्मसी ऑफिसर असेल, एएनएम, जीएनएम यापैकी कोणत्याही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता अकॅडमीची eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती संपर्क करायचा आहे. सात जुलै म्हणजे येणाऱ्या सोमवारपासून या बॅचेस आपण बेसिकपासून स्टार्ट करत आहोत. यामध्ये तुम्हाला तांत्रिक विषयासहित बॅच असणारे जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, टॉपिक वाईज एमसीक्यू, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव आपण करून घेणार आहोत. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स तुम्हाला मोफत स्वरूपामध्ये दिली जाणार आहेत आणि त्यासोबतच व्हिडिओ डाउनलोड करण्याची पण यामध्ये सुविधा असणार आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्रिप्शन पण करून ठेवायचं, सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायची आहे लिंक या व्हिडिओची जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थी मित्रमैत्रिणीपर्यंत, जेणेकरून त्यांना पण कळालं पाहिजे. आरटीआय मार्फत आपल्याला जी माहिती मिळालेली आहे, सप्लाय इन्स्पेक्टर पुरवठा निरीक्षक या पदाच्या दोनशे पन्नास जागेकरिता जाहिरात आगामी एक ते दोन महिन्यामध्ये येणार आहे. जो दीडशे दिवसाचा प्रोग्राम आहे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा, विद्यमान मुख्यमंत्री, त्यामध्ये या सरळ सेवा पदभरतीची पण जाहिरात येणार आहे. ओके, thank you सर्वांचे.